नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आजची जी तारीख आहे 29 फेब्रुवारी, ती खूपच स्पेशल तारीख आहे. 4 वर्षातून एकदा येते. या स्पेशल तारखेला मला तुम्हाला हे सांगायचं आहे की मी तुम्हाला नेहमी सांगायचो की आपण बाकीच्यांपेक्षा काहीतरी वेगळं करणार आहे, तर हे आता काहीतरी वेगळं काय, खूप साऱ्या गोष्टी करणार. त्यामधली जस्ट मी तुम्हाला एक सांगत आहे गोष्ट. तुम्ही तुमचं जर Instagramवर अकाउंट न भेटा नसेल तर ते तुम्ही चालू करून घ्या आणि दोनही चॅनलला, एक माझं पर्सनल आणि एक आपल्या क्लासच्याला Follow करा. पण मी तुम्हाला यावर मला ज्या ज्या प्रकारे जेव्हा जेव्हा टाईम भेटन तेव्हा तेव्हा मी तुम्हाला खूप सारे गोष्टी, खूप सारे फॉर्म्युले, कन्सेप्ट, टेबल, चार्ट सांगत जाईन. आणि सर्वात मेन म्हणजे की त्या गोष्टी कोणत्या प्रकारे लक्षात ठेवायचा, स्टडी कोणत्या प्रकारे करणं आहे, तुमच्या या स्ट्रगलमध्ये कोणत्या गोष्टीपासून लांब राहायचं, कोणत्या गोष्टीवर फोकस करणार. मेनली आपला पूर्ण 99% फक्त टेक्निकलवर जोर देऊ आणि जो तुमचा वेळ वाया जाते त्याला आपण चांगल्या प्रकारे वापरू. तुम्ही बेटा जेव्हाही ब्रेक घेता, तुम्ही रोडवर आहे जात, तुम्ही समजा ट्रेनमध्ये आहे, बसमध्ये आहे, ट्रॅव्हल्समध्ये आहे, तुम्ही रात्री ब्लँकेट घेऊन समजा ट्राय करता झोपायचं पण तुम्हाला झोप नाही येत, तुम्ही सरळ आपलं Instagram वगैरे खोला आणि तुम्हाला त्यावर जेवढे जेवढे वाटते तुम्ही सगळे सगळे बघा. मलाही ज्या ज्या प्रकारे टाईम भेटेल मी तुमच्या फायद्यासाठी या पूर्ण गोष्टी करणार आहे. आता ही गोष्ट या स्थापत्याच्या क्षेत्रामध्ये, या कॉम्पिटेटिव्हच्या परीक्षेमध्ये पूर्ण भारतात काय, पूर्ण महाराष्ट्रात आणि भारतात मिळून एक मीचा पहिला तो हे स्टार्ट करत आहे. तुम्हाला याचा नक्की फायदा होईल. तुमचा जो वेळ वाया जाते तुम्ही त्याला चांगल्या प्रकारे वापरा आणि माझ्यावर ट्रस्ट ठेवा. तुम्हाला याचा रिझल्ट, याचा फरक तुम्हाला पेपरामध्ये जाणवेल, नक्की जाणवेल. तुम्हाला तो कंटेंट एवढा आवडेल. एक तुम्ही रील पाहायला जाईल, तुम्ही 10, 20, 30, 40 रील केव्हा पाहून घेईन आणि मी तो कोणता पण चार्ट, फॉर्म्युला, टेबल या प्रकारे सांगणार की तुम्ही तो रील एकदा पाहिल्यावर तो तुम्हाला सरळ तुम्ही पेपरात जरी गेले तुम्हाला तो तरीही राहील लक्षामध्ये. सांगायला गोष्टी खूप साऱ्या आहे. तुम्ही बेटा पटकन जाऊन याच्या खाली जे तुम्हाला 2 लिंक देणार, तुम्ही त्यावर जाऊन आपल्या अकाउंटला Follow करा. आपण लवकरच भेटूया. ठीक आहे, thank you.